ए शोभा, इथं रानात काय करत्यात?
अव, ह्या मातीत लय पैसा आहे. ह्या मातीचा पैसा होणं म्हणजे चेष्टा नाही. मला एका दिवसात दोन कोटी मिळाले.
कसं काय?
रानच विकून टाकलं मी. हं? माझं रान आहे, मी काय विचारेल.
हा.
काय झालं वर बघायला, इकडे तिकडे बघायला? अगं काय, ही वरची वर झाड असं वरच फुगत चाललंय, तसंच माझी गत झाली. वरची वर मी अशीच वर चालली झाडागत.
अगं, एवढं निरकून काय बघती तू?
मी काय म्हणते, उद्या बोकड कापायचंय म्हणल्यावर अं, ही बघूला नेलं तर चालेल का बोकड शिजवायला?
अगं, येडी बिडी आहे का ती? टाकी आहे ती.